ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वयोवृद्ध आजारी बापाला सोडून पसार झालेल्या मुलाच्या शोधात पोलीस. डोंबिवलीच्या मुलानं त्याच्या 67 वर्षाच्या वयोवृद्ध बापाला ट्रस्टकडे सोपवले, पण तो त्यांना जेवण पाणी काही देत नव्हता. ट्रस्टच्या लोकांनी संपर्क साधल्यानंतर हा मुलगा अचानक बेपत्ता झाला आहे. आता त्याला शोधण्याचं पोलिसांसमोर मोठं आव्हान बनलं आहे.
राकेश कुमार असं या मुलाचं नाव आहे. तो डोंबिवली पश्चिमातल्या गुप्ते रोडवर श्री गंगोत्री सोसायटीमध्ये राहतो. राकेशने त्याच्या वडिलांना आश्रय चॅरिटेबल ट्रस्टमध्ये दाखल केलं, पण नंतर त्यांना पुन्हा वडिलांची विचारपूस करण्यासाठी कोणताही फोन केला नाही. 3 तारखेपासून ट्रस्टच्या लोकांनी राकेशला संपर्क करण्यास सुरुवात केली, पण त्यानं फोन उचलला नाही. राकेश वडिलांना जेवण पाणी काही देत नव्हता. त्यामुळे प्रेमकुमार यांना शीव येथील रुग्णालयात हलवण्यात आलं. त्याचबरोबर पुन्हा शीव रुग्णालयातून शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रेमचंद याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस मुलगा राकेश कुमार याचा शोध घेत आहेत. प्रेमचंद याच्यावर उपचार झाल्यावर त्यांना कुठे ठेवायचे असा प्रश्न पोलिसांसमोर उभा आहे. त्यांचे घर आहे, सर्व आहे, मुलगा भेटत नाही. मुलगा राकेशच्या विरोधात गुन्हा दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पोलीस त्याची प्रक्रिया राबवतीलच. त्याचवेळी वडिलांना सोडून जाणाऱ्या या निर्दयी मुलाबाबत संताप व्यक्त केला जात आहे.